काका नमस्कार. नमस्कार. तुमच्या काय अपेक्षा आहेत? जे आताच्या लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवार उभे आहेत ShrirangBarne आणि SanjogWaghere, तुमच्या अपेक्षा काय?
सर्वात पहिली माझी अपेक्षा आहे की आमच्या जो फेडरेशन आहे ते फेडरेशन हे सोसायट्यांच्या कल्याणासाठी आपण स्थापन केलेलं आहे. सोसायट्यांच्या कल्याणामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आम्ही ज्या घरामध्ये राहतो ते घर आम्हाला आमच्या मालकीचं पाहिजे आहे आणि त्याच्यासाठी कन्व्हेयन्स हा एक फार मोठा महत्त्वाचा मुद्दा आहे.
Conveyance deed.
हां, आपल्याकडं मोफा नावाचा ॲक्ट आहे, तर त्या मोफा ॲक्टमध्ये प्रोव्हिजन्स आहेत की जर त्या बिल्डरनी सोसायटीला पझेशन दिल्यानंतर 4 महिन्याच्या आत त्यांनी कन्व्हेयन्स करून द्यायचं आहे. परंतु त्याला एक न दोन, एक न दोन सारखे सारखे फाटे फोडत राहतात बिल्डर मंडळी आणि शेवटपर्यंत ते काही कन्व्हेयन्स करून दिलं जात नाही.
देत नाही.
पण कायद्यामध्ये तरतूद आहे, त्या तरतुदीमध्ये सांगितलेलं आहे की 50,000 रुपये दंड. दुसरी गोष्ट अशी आहे की जर तुम्ही 4 महिन्याच्या आत नाही करून दिलं तर तुम्हाला 2 वर्षाची इम्प्रिझनमेंट आहे.
आतापर्यंत असे काही दंड झालेत?
कोणी त्या मांजराच्या गळ्यामध्ये घंटा बांधायला तयारच होत नाही, त्याच्यामुळं ते हे सगळं नडलेलं आहे खरं तर. मग जर हे असं आहे तर मग तिसरी गोष्ट अशी आहे की त्या बिल्डरचे अनेक प्रोजेक्ट असतात, तर या प्रोजेक्टचं त्यांनी कन्व्हेयन्स करून दिलंय का? ठीक आहे ना, दिलंय ना, चल तुझा दुसरा प्रोजेक्ट मंजूर करतो.
काका, या खासदार जे संभाव्य खासदार आहेत त्यांनी काय करायला पाहिजे?
हो, हा, मग मी तेच सांगतोय, ही जी कायद्याची जी अंमलबजावणी आहे ती का होत नाहीये, आणि ती अंमलबजावणी होत नाही म्हणून मग तिसरंच पिल्लू सोडून दिलेलं आहे त्यांनी त्याच्यामध्ये, ती ज्याला डीम्ड कन्व्हेयन्स म्हणतात. त्या डीम्ड कन्व्हेयन्स मग कशासाठी? मग त्या डीम्ड कन्व्हेयन्ससाठी सोसायट्यांना DDR बोलवतो. तो सहकार खात्याचा जो अधिकारी आहे ना, तो अधिकारी त्या ठिकाणी बिल्डरच्या ही steps into the shoes of builder, आणि मग ते सगळं मग काहीतरी सगळा पसारा काढून सगळ्या सोसायट्यांमधले लोक प्रत्येक फ्लॅट गणित 5,000 10,000 रुपये वर्गणी काढतात, त्या वकील नेमतात, त्याला 15-20 लाख रुपये देतात आणि मग कसं तरी ते. पण ही तुम्ही हे पिल्लू काढलंच कशाला? आणि तुम्ही जर कायद्याचे, तुम्हीच कायदे करणारे आहात ना, आणि कायदे करणारे जर कायदे पाळत नसतील, जे कोणी पाळत नसतील तर त्यांच्यावरती तुम्ही कारवाई करायला पाहिजे.
कारवाई व्हायला पाहिजे.
परंतु तुमच्यातले अनेक लोक बिल्डर आहेत, त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी होत नाहीयेत.
हा काकांनी अत्यंत महत्वाचा मुद्दा सांगितलाय. मित्रो, पिंपरी चिंचवड शहरात जवळपास 5-1 हजार हाऊसिंग सोसायटी आहेत.
जास्त आहे.
7,000 असतील जवळपास. मोशी, रावेत, पुनवळे सगळा हा जर परिसर विचारात घेतला तर. आणि बहुसंख्य सोसायट्यांमधून हाच प्रॉब्लेम आहे की बिल्डर त्यांना कन्व्हेन्स डेट करून देत नाहीत. फेडरेशन त्यासाठी मोठ्या प्रमाणावरती काम करतोय, परंतु कायद्याची तरतूद आहे त्याप्रमाणे बिल्डरवरती कारवाई कुठेही झाल्याचं आतापर्यंत ऐकलं नाही. ती कारवाई व्हायला पाहिजे.
अगदी विरळा केस.
आणि त्यासाठी होणारे जे खासदार असतील त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे. हा प्रमुख मुद्दा तुमचा प्रमुख मुद्दा त्यातला आहे.
द्यायलाच पाहिजे.
अगदी
अजून एक माझा महत्वाचा मुद्दा आहे.
थोडक्यात सांगा. नाही नाही,
थोडक्यात नाही, काय की आमच्याकडे ना फिक्स डिपॉझिट आमच्याकडे खूप आहेत.
बोला बोला बोला.
प्रत्येक सोसायटीकडे 50 लाख आहेत, कुणाकडे 1 कोटी आहेत, कुणाकडे 1.5 कोटी आहेत, कुणाकडे 10 कोटी आहेत. आणि ते आम्ही जोपर्यंत ज्या कारणासाठी ते फिक्स डिपॉझिट ठेवलेलं आहे ते कारण जोपर्यंत होत नाहीये तोपर्यंत त्या फिक्स डिपॉझिट आम्ही बँकेमध्ये प्रिफरेबली 95% लोक बँकांमध्ये फिक्स डिपॉझिट. कुणाचे पैसे आहेत हे? आमचेच पैसे आहेत. आम्ही काय धंदा करतो का? नाही करीत. प्रॉफिट मिळवतो का? नाही करीत. पण तरी देखील आमच्या फिक्स डिपॉझिटवरती आम्हाला 10-10, 15-15, 20-20% जे इंटरेस्ट आहे ना, त्या इंटरेस्टवरती आम्हाला इन्कम टॅक्स भरावा लागतो. असा या ठिकाणी कोट्यावधी रुपयांचा इन्कम टॅक्स विनाकारण गव्हर्नमेंटच्या घशात चाललेला आहे.
नाही, हा फार महत्वाचा मुद्दा सांगितला काकांनी. मला वाटतं जेवढ्या सोसायटी आहेत त्या काय बिझनेस नाहीये. सोसायट्यांमधून जमा होणारा जो पैसा आहे सभासदांचा, त्याच्यामधून सोसायटी काही इन्कम कमवत नाहीये, परंतु सोसायट्यांना इन्कम टॅक्स भरावा लागतो. हा इन्कम टॅक्स माफ करण्यासाठी खासदारांनी संसदेमध्ये या विषयावरती आवाज उठवला पाहिजे. अत्यंत महत्वाची मागणी तुम्ही केलेली आहे.
की आपल्याकडं महानगरपालिकेमध्ये किती वर्षापासनं प्रशासनाच्या हाती कारभार आहे. आम्हाला नशिबाने चांगले नगरसेवक मिळालेत म्हणून आम्ही त्यांच्याकडे जातो तरी, पण आम्हाला तिथं जायला काहीच वाव नाही. आणि आमचं राष्ट्र आम्ही लोकशाही राष्ट्र म्हणून म्हणतोय. कुठं गेली 2 वर्ष झाले इथं कोणीच नाही, सगळ्या नोकरदारांच्या हातामध्ये कारभार आहे.
बरोबर आहे, खरे खरे.
मग याच्या बाबतीमध्ये आमचे खासदार, आमचे आमदार का काही बोलत नाहीयेत की कुठं जायचंय पब्लिकनी, की नोकरदारांच्या पायाशी जायचं, हो करा हो करा हो, कोट्यावधी रुपयाचा टॅक्स भरायचा आम्ही, आणि काय करायचं आम्हाला? अहो आमचं तर शिपायाकडे जायचं, अरे बघ रे जरा साहेबांना बघ रे, अरे काय चाललंय हे, कोण आहेत आम्ही, तुम्ही किती रुपयाचं तुमचं उत्पन्न आहे? उत्पन्न म्हणजे तुम्ही देशाला किती रुपयाचं उत्पन्न आणून देता? हे सगळे IT वाले तो IT वाला हा या आज मितीला या देशाचा कणा बनलेला आहे आणि त्या कणा बनलेल्या माणसाला तुम्ही सरळ सरळ त्या कुणातरी अधिकारी असतो, तो पाणीवाला असतो, त्याच्यासमोर तीनदा तीनदा वाकावं लागतंय, अरे पाणी जरा थोडंसं जास्तीचं वाढवून दे रे, अरे का चाललेलं आहे हे?
नाही, काकांचा प्रश्न अत्यंत महत्वाचा यासाठी आहे की गेले 2-2.5 वर्ष राज्यामधल्या महापालिका, जिल्हा परिषदा, नगरपालिका निवडणूक नसल्यामुळे संपूर्ण प्रशासकाच्या हातात आहेत. लोकप्रतिनिधींकडे आपण जाऊन हक्काने सांगू शकतो की राहुलजी, पाणी येत नाही, आमचं काम करा, ताबडतोब करतात. परंतु अधिकारी मंडळी आता बिलकुल दाद देत नाहीत. 2-2.5 वर्षामध्ये प्रशासन अत्यंत निगरगट्ट झालंय. थोडं कडक शब्दात बोलतो, कामं होत नाही. फार महत्वाचा विषय आहे तुम्ही. त्यामुळं थोडक्यामध्ये निवडणुका व्हायला पाहिजेत, लोकप्रतिनिधी तिथे आले पाहिजे, हा त्यातला महत्वाचा भाग आहे. त्या दृष्टिकोनातून यांनी लक्ष द्यायला पाहिजे.
मग ते पाण्याची धोरणं कशी ठरवायची? शहरं वाढत चाललेली आहे, तर शहरांना जर पाणी पुरवठा होत नसेल तर मग पाण्याचं धोरण काय आणि नवीन सोर्सेस काय तुम्ही निर्माण करणार आहात पाण्यासाठी? याच्यासाठी धोरणात्मक निर्णय करायलाच पाहिजेत. आणि तसंच पाहायला गेलं तर माझ्या वैयक्तिक मते आपल्या पिंपरी चिंचवडमध्ये, पुण्यामध्ये पाणी टंचाईच नाही आहे.
नाही, खरंय खरंय खरंय, तुम्ही म्हणता खरंय,
नाही आहे, नाही आहे. तुम्ही आज 8-10 दिवसापूर्वींचे पेपर वाचा, त्याच्यामध्ये पुण्याच्या कमिशनर्सनी सगळ्यांना सांगितले, बिल्डर्सला सांगितले तुम्हाला पाणी देण्यात येणार नाही म्हणे बिल्डिंगसाठी. आणि त्याच्यासाठी त्यांनी त्यांच्या 22 इंजिनियर्सला नोटिसेस दिलेल्या आहेत. म्हणजे पाणी जात आहे कुठं? आमच्याकडे येत आहे का बिल्डरकडे जात आहे?
बरोबर, अगदी
मग हा मुद्दा कोणी सिरियसली घ्यायचा? तुम्ही म्हणता की मान्य, पण आज जर 30-40 लाख पुणे आणि पिंपरी चिंचवड म्हणून म्हणलं तर साधारणपणे 1 कोटी लोकांचं भवितव्य आहे. त्या 1 कोटी लोकांच्या भवितव्यामध्ये खासदारांनी लक्ष घालायलाच पाहिजे.
महत्वाचा आहे. पाण्याचा प्रश्न अत्यंत महत्वाचा आहे. हाऊसिंग फेडरेशन पाण्याचा प्रश्न मांडतात, तो अत्यंत महत्वाचा आहे.